वार्धक्य किंवा अपंगत्व अशा विविध कारणांमुळे घराबाहेर पडू न शकणाऱ्या नागरिकांसाठी पुढील टप्प्यात घरी येऊन आधार नोंदणी करण्याचे काम जिल्हा प्रशासनाच्या वतीने हाती घेण्यात येणार आहे. सध्या प्राथमिक नोंदणीचे काम आवाक्यात आल्यानंतर ही योजना हाती घेण्याचे नियोजन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. प्रशासनाच्या या लोकाभिमुखतेमुळे हजारो वृद्ध आणि अपंगांना मोठी सोय होणार आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांचे लाभ मिळविण्यासाठी सध्या आधार कार्डची सक्ती करण्यात येत नसली तरी भविष्यात या योजनांचे लाभ घेण्यासाठी हे कार्ड आवश्यक ठरणार आहे. त्यासाठी या कार्डच्या नोंदणीचे काम सुरू आहे. महाराष्ट्राचा आधार नोंदणीमध्ये आंध्र प्रदेशानंतर देशात दुसरा क्रमांक आहे. पुणे शहरात सुमारे 76% नागरिकांची आधार कार्डांसाठी नोंदणी झाली असून ग्रामीण भागात हे प्रमाण 69% आहे. आता स्वयंपाकाच्या गॅसचे अनुदान थेट बँक खात्यात जमा करण्याची योजना येत्या 1 नोव्हेंबर पासून पुणे जिल्ह्यातही सुरू होत आहे. तसेच येत्या 31 जानेवारी पर्यंत यासाठी मुदतवाढ देण्यात आली असून त्यानंतर आधारशी जोडलेले बँक खाते आणि LPG नंबरची सांगड घालणाऱ्यांनाच या सुविधा उपलब्ध होणार आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर आधार कार्डांसाठी नोंदणीचे काम अधिक वेगाने होण्यासाठी जिल्हा प्रशासनाने नियोजन केले आहे. सध्या विविध गॅस एजन्सीमध्येच आधार नोंदणीचे काम सुरू करण्यात येत आहे. दरम्यान शहरातील सजग नागरिक मंचासारख्या स्वयंसेवी संस्थांनी आधार नोंदणीबाबत काही मुद्दे उपस्थित केले होते. अपंग, वृद्ध आणि व्याधीग्रस्त नागरिकांपैकी काही जणांना आधार नोंदणी केंद्रापर्यंत जाणे शक्य होत नाही. मात्र त्यापैकी अनेक जण सिलेंडरचे ग्राहक आहेत. अशा नागरिकांना अनुदान कसे मिळणार असा प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. या संदर्भात जिल्हाधिकारी विकास देशमुख यांच्याशी संपर्क साधला असता पुढील टप्प्यात अशा नागरिकांसाठी घरपोच आधार नोंदणीची मोबाईल सेवा उपलब्ध करून देण्यात येईल असे त्यांनी सांगितले. सध्या वृद्ध नागरिकांसाठी काही बँकांमार्फत घरपोच सेवा देण्यात येते, त्या धर्तीवर ही सेवा देण्यात येईल. गरज भासल्यास या अतिरिक्त सेवेसाठी काही नॉमिनल शुल्क आकारण्याचाही विचार करण्यात येईल असेही ते म्हणाले.